Hello friends, नमस्कार. The tasty dish तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण मटकी चिकट न होता आणि मटकीचा वास न येता मटकीला सोप्या पद्धतीने मोड कसे आणायचे ते पाहू. यासाठी एक छोटी वाटी मटकी एका बाउलमध्ये घेतलेली आहे. यामध्ये पाणी टाकून ही मटकी आपल्याला दोनदा धुवून घ्यायची आहे. मटकीला पावडर लावलेली असते, त्यामुळे मटकी भिजवून ठेवण्याच्या आधी दोनदा स्वच्छ धुवून घ्यायची. धुवून घेतल्यानंतर यातलं पाणी काढून टाकायचं. आता यामध्ये आपण परत अर्धा बाउल पाणी टाकू आणि ही मटकी आता आपल्याला भिजवून ठेवायची आहे. हे पाणी नॉर्मलच आहे, कोमट पाणी वगैरे नाही आहे. रात्री नऊ वाजता मटकी भिजवून ठेवलेली आहे आणि सकाळी सात वाजता यावरचं झाकण काढलेलं आहे. मटकी याप्रमाणे भिजलेली आहे. खूप जास्त वेळ मटकी भिजवायची नाही, नाहीतर मटकी पाणी पकडते आणि मग चिकट होते. आता एका पातेल्यावर एक चाळणी ठेवलेली आहे, यावर ही मटकी टाकायची. हे पाणी काढून टाकायचं आहे आपण मटकी भिजवून ठेवलेलं. यावर परत पाणी टाकायचं आणि मटकी एकदा धुवून घ्यायची आहे. धुवून घेतल्यानंतर हे जे पाणी आहे पातेल्यातलं ते टाकून द्यायचं आहे आपल्याला. यातलं पाणी चांगलं निथळून घ्यायचं आणि ही मटकी चाळणीवर अशी याप्रमाणे पसरवून ठेवायची. मी स्टीलची चाळणी घेतलेली आहे, प्लास्टिकची पण चाळणी तुम्ही घेऊ शकता. म्हणजे टोपली वगैरे येते आपल्याकडे प्लास्टिकची होल असलेली, ती घेतली तरी चालते. फक्त खूप बारीक होल असलेली घ्यायची नाही, नाहीतर मटकीला मोड आल्यानंतर मटकी काढताना याचे मोड तुटू शकतात. मटकीला मोड आणण्यासाठी मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये खाली कॉटनचा स्वच्छ धुतलेला कोरडा कपडा टाकायचा, यावर स्टँड ठेवून चाळणी ठेवायची मटकीची आणि या मटकीवर पण एक कॉटनचा स्वच्छ धुतलेला कोरडा कपडा टाकायचा. एखादं मोठं पातेलं पण तुम्ही घेऊ शकता. आता कुकरला झाकण लावून कुकरची शिट्टी काढून घ्यायची. कुकरची रिंग यात राहिली तरीही चालते. सकाळी साडेसात वाजता मटकीला मोड आणण्यासाठी मी कुकरमध्ये ठेवले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी साडेसात वाजता यावरचं झाकण काढलेलं आहे. उष्णतेमुळे या झाकणावर असं पाणी जमतं आणि कुकरमध्ये पण थोडासा ओलावा येतो इथे पहा. आणि हे जे कपडे आपण ठेवले होते ते पण थोडेसे ओलसर होतात. आणि या मटकीला आपण किती छान मोड आलेले आहे तिथे पहा तुम्ही, जवळून दाखवते मी तुम्हाला. याप्रमाणे जर का मटकीला मोड आणले तर मटकी बिलकुल चिकट होत नाही आणि मटकीचा वास पण येत नाही बिलकुल. तुम्हाला जर का याच्यापेक्षा लांब लांब मोड पाहिजे असतील तर सकाळी साडेसात वाजता यावरचं झाकण काढून ही मटकी मी काढून घेतलेली आहे. तर तुम्ही संध्याकाळपर्यंत पण कुकरमध्ये ही मटकी राहू देऊ शकता, म्हणजे याच्यापेक्षा पण लांब लांब मोड येतात. हे पहा, तुम्हाला मी चमच्याने काढून पण दाखवते किती मस्त मोड आलेले आहेत मटकीला. खूप मस्त मोकळी मोकळी मोड आलेली ही मटकी तयार झालेली आहे. ही मटकी अशी एअरटाईट कंटेनरमध्ये आपण स्टोअर करून फ्रीजमध्ये पण ठेवू शकतो. दोन तीन दिवस छान राहते, जास्त दिवस ठेवायची नाही, नाहीतर यावर बुरशी येऊ शकते. इथे दाखवते मी तुम्हाला, मस्त आपली मटकी मोकळी मोकळी तयार झालेली आहे आणि खूप टेस्टी लागते ही मटकी. आता ही मटकी एकदा धुवून घ्यायची. आपण याची आता खूप टेस्टी झटपट तयार होणारी मटकीची उसळ बनवू. कढईत यासाठी एक चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. यात मोहरी जिरे घालायचे, थोडंसं हिंग घातलेलं आहे.
शेंगादाणे भाजलेले यामध्ये एक चमचा घातलेले आहेत मी. कच्चे शेंगादाणे पण तुम्ही यात घालू शकता. शेंगादाणे थोडेसे परतून घेतल्यानंतर दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. मिरच्यांच्या ऐवजी लाल तिखट पण तुम्ही यात घालू शकता. थोडी हळद घालायची. हे मिश्रण मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये धुवून घेतलेली मटकी घालायची. कांदा लसूण पण तुम्ही यात घालू शकता बारीक करून, मी घातलेला नाही आहे. मटकी आता अर्धा मिनिट आपण चांगली परतून घेऊ. मटकी धुवून घेतली होती आपण, त्यामुळे एवढ्या पाण्यातच ही मटकी छान वाफते. चवीप्रमाणे आता मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. ही मटकीची उसळ खूप झटपट तयार होते आणि सकाळच्या वेळेस मुलांना डब्यात देण्यासाठी पण छान. थोडीशी साखर घातलेली आहे, तुम्हाला साखर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. गरम मसाला घालायचा थोडासा. मिश्रण छान मिक्स करून घेतल्यानंतर आता अर्ध्या लिंबाचा रस पिळून घेऊ. थोडी कोथिंबीर धुवून बारीक चिरून यात घालायची. ही खूप टेस्टी मटकीची झटपट तयार होणारी उसळ तयार झालेली आहे. कधी कधी मटकी भिजवून ठेवल्यानंतर चिकट होते आणि मोड आणल्यानंतर मटकीला खूप वास येतो. याप्रमाणे जर का मटकीला मोड आणले तर बिलकुल वास येत नाही आणि चिकट पण होत नाही मटकी. खूप मस्त सुगंधित मटकी तयार होते. याप्रमाणे ही खूप टेस्टी उसळ तयार झालेली आहे. यावर थोडी कोथिंबीर आणि खोबऱ्याचा किस घालायचा. फ्रेंड्स, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. समोर असलेल्या बेल आयकनवर क्लिक करा म्हणजे पुढे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. Thank you.